दहिवडी ग्रामीण रुग्णालयाच्या अंतर्गत नवीन इमारतीचं काम सुरू आहे आणि ही इमारत तीस बेडच्या रुग्णांसाठी तयार करण्यात येत आहे. ही इमारत आता आपण पाहूया. या इमारतीचं बांधकाम सध्या सुरू आहे आणि बांधकाम पूर्ण होऊन या इमारतीला प्लास्टर देण्याचं काम चालू आहे. जरा ह्या इमारतीच्या जी रचलेली इमारत आहे किंवा जो बीम आहे तो पाहूया. या ठिकाणी आपल्याला त्या बीमच्या मध्ये जे दिसतंय ते पूर्णपणे लाकडी फळी आतच आहे. शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्ही ही लाकडी फळी आत असल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता ही लाकडी फळी न निघता या ठिकाणी प्लास्टर केलं जाणार आहे, कारण या ठिकाणी प्लास्टरचं साहित्य सुद्धा आत येऊन पडल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. हे पूर्णपणे जे लाकडी अवशेष आहेत ते लाकडी अवशेष यांनी संबंधित ठेकेदारांना काढलेले नाही आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी जे प्लास्टर करायचं आहे त्या प्लास्टरसाठी आणलेलं मटेरियल पूर्णपणे इथं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं काही अंशी प्लास्टर सुद्धा करण्यात आलेलं आहे, आपण पाहू शकता. कारण हे विकास काम हे काय कोणाच्या पै खिशातल्या पैशातून केलं जात नाही. या विकास कामावरती शासन पैसे खर्च करतं सर्व लोकांसाठी आणि शासन हे खर्च करते आणि शासन खर्च करत असताना संबंधित ठेकेदार जर अशा पद्धतीने काम करत असतील तर त्या कामाची गुणवत्ता राहणार का, हा पहिला महत्त्वाचा विषय म्हणावा लागेल. त्याच रुग्णालयातील ही दुसरी रूम पाहूया. या रूममध्ये सुद्धा जी लाकडी फळी आहे ती फळी जशीच्या तशी इथं आपल्याला पाहायला मिळते आणि ती शेवटपर्यंत सर्वसाधारणतः पंधरा ते वीस फुटापर्यंतची ही फळी आहे आणि ही फळी अजूनही त्याच बांधकामामध्ये अडकून राहिलेली आहे. आणि आता इथं खरं तर प्लास्टरचं काम इथं सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळं ह्या फळ्या न काढता जर प्लास्टर केलं तर ते प्लास्टर टिकणार का, ही महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घ्या. खरं तर लाखो रुपयांचं हे विकास खरं तर लाखो रुपयांचं हे विकास काम आहे आणि हे विकास काम आपण आतल्या बाजूने कशा पद्धतीने केलं जातं हे पाहिलेलं आहे. बाहेरच्या पद्धतीने आता सध्या कामगार प्लास्टर करत आहेत आणि हे प्लास्टरचं काम आपण पाहू शकता. हे प्लास्टर आता सध्या खूप गडबडीमध्ये सुरू आहे, कारण आतमध्ये जे प्लास्टरचं काम व्हायचं बाकी आहे त्याच्या अगोदर ज्या गोष्टी त्या फळ्या वगैरे काढणं पाहिजे होतं ते खरं अतिशय म्हणजे सूक्ष्म काम आहे आणि ते पाहणं संबंधित ठेकेदाराचं काम होतं. मात्र याचबरोबर या ठेकेदाराबरोबर या ठिकाणी बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं सतत इथं पाहणी पाहिजे होती, मात्र ते अधिकारी सतत इथं पाहायला येत आहेत असं दिसत नाही आहे. कारण प्लास्टरचं काम आता सध्या सुरू आहे, या अगोदर हे काम अगोदर पूर्ण झालेलं आहे, आता प्लास्टर फक्त बाकी आहे आणि प्लास्टरचं काम सुरू व्हायचं आहे अजून. मात्र संबंधित जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांची पाहणी इथं अपुरी पडल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. या ठिकाणी या कामाच्या ठेकेदाराने सुद्धा या कामाकडे खरं गुणवत्तेकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. मग हे काम उरकण्याचं काम सुरू असल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय, गुणवत्ता बघितली जात नाहीये.
पण या ठेकेदाराची ही जी चूक आहे ती चूक भविष्यात सरकारला अडचणीत आणण्याची आहे. कारण शासन खर्च करतंय हे ठेकेदारांच्यावर नाही करत. ठेकेदारांना फक्त बांधकामाच्या माध्यमातून बांधकाम मिळवून काम पूर्ण करायचं असतं, काम करायचं असतं आणि हेच काम सध्या ठेकेदारांचे खिसे भरण्याच्यासाठी सुरू असल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. त्यामुळं या ठिकाणी ठेकेदारा इतकेच बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संबंधित रुग्णालयाचे जे अधिकारी अधीक्षक असतील ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठारसह अमोल वायदंडे, दहिवडी.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.